श्री स्वामी समर्थ यशस्वी क्रिएटिव्जमध्ये आपल्या स्वा... स्वाग सगळ्यांचं स्वागत आहे तर मी आज या जॅकेटपासून तुम्हाला बॅग कशी बनवायची हे शिकवणार आहे तर माझ्याकडे हा एक जॅकेट आणि सेम असाही जॅकेट होता तो मी कट केला होता तर जॅकेटचा जा मधला भाग पाटीचा जो भाग आहे तो मी असा कट करून घेतलेला आहे तर चला तर आता आपण बॅग बनायला सुरुवात करणार आहेत So, ja, training, ke, तर अशाप्रमाणे आपण याला प्लेट्स घालून घेणार आहेत आधी दी। एक दीड इंचाच्या अंतरावर मी याला प्लेट्स मारून घेणार आहे असं एक दीड इंचाच्या अंतरावर मी याला प्लेट्स मारणार आहे तर आता आपल्याला या साईडने आणि या साईडने अशी चैन बसून घ्यायची आहे मधल्या साइड अशा प्रकारे आपण या पण साईड चेन बसून घेणार आहे अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी आता चेन बसून घेतलेली आहे आपला भाग तयार झालेला आहे हा माझ्याकडे अशा प्रकारचा एक बेल्ट आहे तो पण मी याच्यात यूज केलेला आहे तर आता आपल्याला काय करायचंय हा जी मधली साईड आहे ती अशी फोल्ड करायची आहे आणि इकडली पण ही साईड अशी इथून फोल्ड करायची आहे दोन्ही साईडने आता आप आपल्याला मधून सेंटरला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आणि फोल्ड करताना हा जो बंद आहे तो पण असा मध्ये टाकून द्यायचा आहे

आणि इकडून पण अशीच स्पिप मारायची आहे एक पाच ते दहा पाच ते सहा मिनटात ही बॅग तयार झालेली आहे हे तुम्ही पाहू शकता तुमच्याकडे पण असं काही कप खराब कपडा असेल तर त्याचा तुम्ही असा रियूज करू शकतात <laughs> 嗯。 आपली ही केक आता तयार झालेली आहे पहा केक तयार झालेली आहे